INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
श्रीनिवास काटवे, राहणार राजाराम चौक, शिवाजी पेठ यांच्या घरी गणपतीची सुंदर मूर्ती स्थापित केली आहे. या मूर्तीची सजावट इको फ्रेंडली पद्धतीने पुठ्याचा वापर करून विविध सरकारी योजना आणि भारताचा नकाशा या देखाव्याच्या रूपात करण्यात आली आहे. या देखाव्यात प्रमुख योजना आणि प्रकल्प लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. UPI online payment, प्रधानमंत्री आवास योजना, आयुष्मान भारत योजना, अयोध्येचे श्रीराम मंदिर, नियोजित शक्तिपीठ महामार्ग, श्रमयोगी मानधन योजना, उज्ज्वला योजना, सूर्यघर योजना, कोल्हापूर खंडपीठ, सर्किट बेंच, सुकन्या समृद्धी योजना, कृषी समृद्धी योजना, अंत्योदय अन्न योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. अशा प्रकारे गणपतीच्या सजावटीच्या माध्यमातून सामाजिक संदेश देण्याचा एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम काटवे परिवाराकडून राबवला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रतिनिधी प्रदीप जाधव.